होय.
बघा मित्रांनो, आता चिलापीला कसं तेल सुटलंय बघा. असं चिलापी जर तुम्हाला भाजून खायची असेल तर सोनू हिरे यूट्यूब चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. तुम्हाला अशा चिलाप्या रोज भेटतील. फक्त तुम्ही प्लेट घेऊन बसायचं.
स्वप्नात
तुम्हाला अशी तेल सुटलेली एकदम भयानक असा हा मसाला, मीठ, हळद जर तुम्हाला खरंच खायचं असेल तर सोनू हिरे पाटील या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फॉलो करायला बी विसरू नका.
आम्ही भाजून खाणार.
आणि अजून सांगायचं म्हटलं तर शेअर करायला अजिबात विसरू नका.
सबस्क्राईब म्हणायचं, सबस्क्राईब सबस्क्राईब.
सबस्क्राईब.
भाजून खायचं, उतरायचं कुठं तरी, बहुत डेंजर आहे असं तसं लय करता डेंजर आहे.
खाल्लेलं असते बारा महिने. चांगल्यापणी बी थंड वाजते त्याला.
माझं नाव सांगून तिथं चहा बी सुपारा घेऊन येत जा आणि मी देतो मागून पैसे.
कुठून?
ग- येड्या बोकाच्या पान म्हणलं होतं की तुला मग.
मला बी द्या बरं थोडी.
धरून आणायची पाचशे नोट आणायची.
ऐ, मला बी द्या बरं का थोडी.
हो हो
मस्त खाऊ.
हो हो.
हो एकच
खावा खावा.
गोल्या बघ कसं बघते.
बल्ले बल्ले.
गोल्या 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 बघ कसं बघतोय मोबाईल मध्ये.
माग मागच्या तोंडी ना की
अं, इथे इथे हे काय बाप्पू, हात धुवून घ्या बरं. एकदम खाऊ आपण सर्व मिळून. आकाश आकाश
खेकडे कुठलं?
तिकडं बघाय भेटा ना खायला भेटा ना.
खेकडं या या इकडे या, भेट काय नाही भेटत नाही. दादा थंडी वाजायली वाटतं. खाली बसा, खाली बसा.
खाली बसा.
खाली बसा.
थंडीचा महिना आला.
ए यार, भाजली असेल ना ते आता.
काढायला तर काढायला.
चक्का चक्का चक खाणं चालू झालंय, तुम्ही बघू शकता. हे बघा किती मस्त शिजलंय मित्रांनो. याच्यामध्ये मस्त हरावर भाजलंय, याच्यामध्ये काही नाही. मस्त आता खायचंय. तुम्ही खाऊ शकतात, पाहू शकतात. मस्त दादा आहेत, गोलू आहे, बापू आहेत, विकास भाऊ शिंदे आहेत, हे दाजी आहेत आणि माशी आहेत.
नंबर वन माहित नाही तुम्हाला.
हा एक नंबर चव आहे.
खावा की.
एक नंबर.
जाळ फुटकी ना.
हो.
इकडे टाकलं.
एक नंबर चव.
हो हा, लेकराला असं डेंजर. मोठं खातं काय की रोज माशाकडे नाही.